शिंदेच्या शिवसेनेच्या दक्षिण मुंबईचे उमेदवार Yamini Jadhav आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यापूर्वी त्यांनी महालक्ष्मी मंदिरामध्ये दर्शन घेतलंय. दक्षिण मुंबईमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगतोय. या ठिकाणी अरविंद सावंत आणि Yamini Jadhav एकमेकांसमोर आहेत. तर त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांनी. पाहूया.
शेवटचा दिवस आहे फॉर्म सबमिट करण्याचा लोकसभेचा आणि Yamini Jadhav काही वेळातच फॉर्म सबमिट करण्यासाठी जाणार आहे. त्याआधी तुम्ही देवदर्शन केलेलं आहे, महालक्ष्मीचं दर्शन केलेलं आहे. काय महालक्ष्मी देवीकडे मागणं केलं, मागितलंय?
एवढंच सांगितलंय की तू पुढे चल, मी तुझ्या पाठून चालते म्हणून. आईला म्हटलं पुढे चल तू, मी तुझ्या पाठून चालते आणि जे योग्य असेल ते तू कर. धनुष्यबाण आणि मशाल आहे. मी एक निवडणुकीच्या लढतीप्रमाणे याच्याकडे बघते, अगदी न्यूट्रल, की मी उमेदवार आहे आणि मला ही लढाई आहे आणि ही लढाई मला, निवडणूक मला जिंकण्यासाठीच लढायची आहे.